आणि दादांचे मी आभार मानतो, अभयजींचेही मानतो. आपल्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत करतो. नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात मला गोवण्यात आलं होतं. ही घटना 2013 सालातली आहे. मला आणि माझे ज्यांच्यासोबत मी काम करत होतो ते ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर, आम्हा दोघांना या प्रकरणात मे 2019मध्ये अटक 6 वर्षानंतर करण्यात आलेली आहे. ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर 40 दिवसानंतर जामिनावर सुटले. मला 2 वर्ष आत राहावं लागलं. आमच्यावर आरोप गंभीर असे ठेवण्यात आलेले होते. शेवटपर्यंत CBI कडून कुठल्याही आरोपाबद्दल किंवा तो आरोप सिद्ध करण्यासाठी कुठलाही पुरावा दिला गेला नाही, कारण त्यांच्याकडे तो नव्हताच पुरावा. आणि मग न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता केली. पण या संपूर्ण कालावधीत हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे की काय या देशात असं वाटावं असे अनुभव मी आणि माझ्या कुटुंबानेही घेतले. त्या अनुभवांवरच हे पुस्तक आहे. मार्च 2025 मध्येच हे मी लिहिलेलं पुस्तक आहे. त्याचं उद्या इथे विमोचन नागपूरमध्ये होणार आहे. याचा मला ठाण्याच्या खाडीमध्ये उत्खननाचं काम केलं, त्यासाठी 7.75 कोटी रुपये खर्च केले गेले. स्वतंत्र भारतातली ही पहिलीच केस अशी आहे की ज्यामध्ये खाडीत टाकलेलं एक पिस्तूल शोधून काढण्यासाठी, तेही त्यांच्या थेरीप्रमाणे, की ते पिस्तूल शोधण्यासाठी 7.75 कोटी रुपये सरकारी तिजोरीतनं खर्च झाले. नॉर्वेचे डायव्हर्स बोलवले गेले, दुबईच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं. या प्रकरणामध्ये 15,000 पानाचं आरोपपत्र आहे. वेगवेगळ्या वेळेला जे कागदपत्र न्यायालयात दाखल झाले, एक्झिबिट म्हणतात ज्याला, ती 4-5 हजार पानाची आहे. आणि साक्षी पुरावे म्हणजे एव्हिडन्स 4-5 हजार पानाचा आहे. असं सगळं मिळून 20 ते 25 हजार कागदपत्रांचं रेकॉर्ड या केसचं न्यायालयात तयार झालेलं आहे. पण या 25,000 कागदपत्रांमध्ये सुद्धा त्या खाडीतनं पिस्तूल शोधण्यासाठी कुणाची परवानगी घेतली, कुणी त्याला सँक्शन दिली, 7.75 कोटी रुपये पिस्तूल शोधण्यासाठी कुणी सँक्शन दिली, कसा करार झाला, कंपनीने काय अहवाल दिला, कुणी त्यांना त्यांचं बिल दिलं 8.5 7.75 कोटी रुपये, या सगळ्याविषयी एक सिंगल A4 साईजचा कागद सुद्धा 25,000 कागदपत्रांमध्ये नाही. म्हणजे ते उत्खनन खरंच झालं का त्या नावाखाली 7.75 कोटी कोणीतरी खाल्ले, याचाही कोणाला कोणाला काय थांगपत्ता लागून गेलेला नाही. अशा अनेक गोष्टी या तपासाच्या नावाखाली घडलेल्या आहेत. मी त्या जवळून बघितल्या. मी पुनाळेकर वकिलांचा सहाय्यक होतो, ते या केसमधल्या आरोपींचे वकील होते. त्यामुळे आम्हाला अटक होईपर्यंत मी एक तिराईत माणूस म्हणून या केसकडे बघत होतो. आम्हालाच त्यात गोवलं गेल्यानंतर मी त्याचा भाग होतो. त्यामुळे अटकेपर्यंत मी जे पाहिलं आणि अटकेनंतर मी आणि माझ्या कुटुंबाने जे काही भोगलं ते धडधडीतपणे सिद्ध करतं की या देशामध्ये हिंदुत्वाच्या विरोधात एक फार मोठे षडयंत्र रचलं गेलेलं आहे आणि ते समाजासमोर यावं या उद्देशाने, हिंदूंनी, हिंदुत्ववाद्यांनी सावध व्हावं या उद्देशाने मी लिहिलेलं हे पुस्तक आहे. उद्या याचं विमोचन आहे आणि याविषयी अधिक विस्तृतपणे उद्या मी सांगेनच. धन्यवाद.